श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हावी अशी मी स्वामी महाराजांना प्रार्थना करते ना. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आपण पाहणार आहोत 31 मार्च दिवशी स्वामी समर्थ प्रकट दिन आहे. तोपर्यंत आपल्याला काही सेवा करायची आहे, तर आपण पारायणसुद्धा या काळामध्ये करत असतो. तर आपल्याला 7 दिवसाचे पारायण कसे करायचे आहे ते आज मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे सर्व माहिती तुम्हाला मिळून जाईल. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ देखील लिहायला विसरू नका. अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा लाखो भाविक करतात, परंतु अजूनही असंख्य भाविकांना स्वामीची सेवा कशी करावी किंवा स्वामीची पूजा कशी करावी याबद्दल माहिती नाही. तर काही जणांना स्वामी महाराजांच्या सेवेविषयी काही गैरसमजसुद्धा आहे, तर ते आज सर्व गैरसमज आपण या व्हिडिओमध्ये दूर करणार आहोत. स्वामीची पूजा ही आपल्या घरी स्वामीचे अधिष्ठान घेऊन करत असताना आपण स्वामी महाराजांच्या प्रतिमा मूर्तीची स्थापना करू शकतो. स्वामीची मूर्ती अथवा प्रतिमा यापैकी जे आपल्याला शक्य होईल त्यानुसार त्याची स्थापना आपल्या घरी करावी, त्यात कुठलाही भेद नाही. बरेच लोक सांगतात की स्वामीची मूर्ती घरात ठेवू नये, कारण त्यावर रोज अभिषेक करावा लागतो, दर गुरुवारी षटोपचार पूजा करावी लागते, रोज नैवेद्य आरती करावी लागते, इत्यादी इत्यादी. पण हा केवळ गैरसमज आहे, बाकी काही नाही. स्वामी महाराज हे भक्तवात्सल्य आणि भक्ता अभिमानी आहेत. आपल्या भक्तांनी केलेली तोडकी मोडकी पूजा ही ते अतिप्रेमाने स्वीकारतात. गजेंद्राने आर्ततेने अर्पण केलेल्या केवळ एका कमळपुष्पाने धावून येणारा आणि कोट्यावधी भक्तांचे केवळ नामस्मरणाने कल्याण करणारा पूर्ण परब्रह्म अपुऱ्या पूजेअभावी आपल्यावर रागवेल ही भावना चुकीची आहे. तेव्हा स्वामी महाराज रागवतील ही भीती स्वामी भक्तांनी मनातून काढून टाकावी. अशी जमेल तशी स्वामीची पूजा, भक्ती व सेवा करावी. असे कितीतरी भक्त आहेत त्यांनी श्री स्वामी समर्थ सारामृताचे ग्रंथ पारायण केले, त्यामुळे त्यांच्या आयुष्याचं कल्याण झालेले आहे, त्यांना कितीतरी अनुभव आलेले आहेत. आपण आज पाहतोय 7 दिवसाचे पारायण कसं करायचं ते. श्री स्वामी समर्थ सारामृत ग्रंथ पाठ कसा करावा. सर्वप्रथम तुम्ही अक्कलकोटीय तत्व असलेली सारामृताची ओरिजिनल पोथी विकत घ्यावी. दुसऱ्या पोथीमध्ये शब्द उलटपुलट असतात, तर तुम्हाला अक्कलकोटला तुम्ही गेला तर तिथून तुम्हाला आणायची आहे, किंवा तुम्हाला कुठं व्यवस्थित चांगली जर पोथी भेटली तर तुम्ही तिथून आणा, पण काही उलटपलट शब्द असतील तर व्यवस्थित उच्चार करून ते बोलायचे आहेत.
दुसरी कुठलेही नाही. आणि ती आणून तुम्ही पोथी आपल्या देवघराच्या मंदिरात ठेवावी आणि त्याची पूजा वगैरे करण्यानंतर दिवा अगरबत्ती लावून त्याला ओवाळावे. हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करावी. नंतर पिवळ्या वस्त्राची घडी करून तिथे ठेवावी. यथाशक्ती सगुण भक्ती मार्गातून पोथीचे पूजन करावे. गोड नैवेद्य दाखवावा. हे केवळ कराल तेव्हा पोथी तुम्ही घरी आणाल तेव्हा. 21 अध्यायाचे दैनंदिन स्वरूपात तुम्ही पाद्यसेवन करून तुम्ही त्या पोथीचे वाचन करू शकता. कोणत्याही गुरुवारी सकाळी किंवा संध्याकाळी मन प्रसन्न करून समाधान किंवा आनंद प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ सारामृत पोथीचे 7 दिवसाचे पारायण तुम्हाला सुरू करायचे आहे. हे पारायण तुम्ही गुरुवारच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी सुरू करू शकता. तर हे कार्य भगवान श्री स्वामी समर्थ कृपा करून पूर्ण करून घ्यावे अशी प्रार्थना करायची. म्हणजे अभिषेक किंवा पाणी सोडून तुम्ही ते अभिषेक करून घ्यावे. सकाळच्या किंवा रात्रीच्या भोजनापूर्वी ही पोथी वाचावी. सकाळी किंवा संध्याकाळी वेळ ठरवून घ्यायची, त्यानुसार तुम्ही वाचावे. तर तुम्ही गुरुवारपासून ही पोथी सुरू करायला पाहिजे. गुरुवारी 1, 2, 3 हे अध्याय वाचावे. शुक्रवारी 4, 5, 6 हे अध्याय वाचावे. शनिवारी 7, 8, 9 अध्याय वाचावे. रविवारी 10, 11, 12 हे अध्याय वाचावे. सोमवारी 13, 14, 15 हे अध्याय वाचावे. मंगळवारी 16, 17, 18 अध्याय वाचावे. बुधवारी 19, 20, 21 अध्याय वाचावे. शेवटच्या दिवशी म्हणजे बुधवारी गोडधोड करून स्वामींना नैवेद्य दाखवावा व तोच नैवेद्य आपण खावा. आपण यास उद्यापन समजावे. पारायण करताना दिवा तेवत ठेवायचा आहे. दत्त संप्रदायी साधूला कमीत कमी 21 रुपये दक्षिणा आणि पिवळे वस्त्र दान द्यावे. ही क्रिया काही काम नाही हेतू पूर्ततेसाठी करावे. जर तुमच्या काही इच्छा असतील तर त्या साधूला तुम्ही 21 रुपये आणि पिवळे छोटेसे वस्त्र दिले तरी तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. पोथी मोठ्याने वाचली तरी चालते, इतरांनीही ऐकावी. बुधवारी वाचन पूर्ण झाल्यावर आपल्या स्वामींनी सद्बुद्धी येण्यासाठी 108 वेळा स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा, म्हणजे एक माळ. आणि जमल्यास तुम्ही 7ही माळ व ती पूर्ण झाल्यावर हा जप करू शकता. नंतर यानुसार तुम्ही स्वामी समर्थाचे सारामृत पठण पाठ करू शकता. तुम्हाला याचा नक्कीच लाभ भेटेल. तुम्ही हे पारायण जमल असे करू शकता. तुम्ही फक्त वेळ ठरवायची आहे, सकाळ किंवा संध्याकाळ. तुम्ही दररोज 3-3 पारायण असे 7 दिवस तुम्हाला पारायण करायचे आहे आणि तुम्हाला उद्यापनाचंही टेन्शन नाही. तुम्ही एखाद्या मंदिरात जाऊन एखाद्या महाराजांना म्हणजेच ब्राह्मणाला तुम्ही दक्षिणा देऊ शकता. 21 रुपये, पिवळे वस्त्र, पिवळी मिठाई तुम्हाला जमल ते तुम्ही दक्षिणा देऊ शकता. आणि देवासमोर म्हणजे स्वामी महाराजासमोर तुम्हाला इच्छासुद्धा सांगायची आहे. तसंच तुम्ही पारायण चालू करताना तुम्हाला पहिल्याच दिवशी संकल्प करायचा, तुम्हाला संकल्प सोडायचा आहे की स्वामी महाराज मी 7 दिवसाचे पारायण करणार आहे. तुम्हाला असं बोलायचं नाही की स्वामी महाराज मी तुमचं पारायण चालू ठेवेन. मी फक्त तुम्हाला जेवढ्या दिवसाचं पारायण करायचं आहे ते तुम्हाला शब्द बोलायचे आहेत की स्वामी महाराज मी 7 दिवसाचं पारायण करणार आहे, तर माझं हे पारायण पूर्ण करून घ्या. तसेच तुमचं गोत्र सांगायचं आहे किंवा तुमचं नाव सांगून तो संकल्प सोडायचा आहे. पहिल्याच दिवशी फक्त तुम्हाला संकल्प सोडायचा आहे, नंतर काही करायचं नाही. दररोज तुम्ही 3-3 अध्याय असं वाचायचं आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि अशक्यही शक्य करतील स्वामी. या शुभ आशीर्वादावर विश्वास असणारे लाखो भाविक स्वामीचरणी लीन होत असतात. दत्त अवतारी स्वामी समर्थ महाराज असंख्य लोकांचे श्रद्धास्थान आहेत. स्वामीची महती सांगावी तेवढी कमीच आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या संदर्भात अनेक ग्रंथ, संप्रदाय, स्तोत्र, श्लोक, मंत्र असून भाविक याचा लाभ घेत असतात. श्री गुरुलीला अमृत, श्री स्वामी चरित्र सारामृत हे अतिशय प्रभावी ग्रंथ मानले गेले आहेत. याचे नित्यनेमाने पारायण केल्यास तत्काळ फळ मिळू शकते अशी अनेक भाविकांची श्रद्धाही आहे आणि अनेकांचे तसे अनुभवही आहेत. श्री स्वामी समर्थ चरित्र सार जर तुम्ही केलं तर तुमच्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस येणार आहेत. तुमच्या कोणत्याही अडचणी स्वामी महाराज स्वीकारणार आहेत. फक्त तुम्ही पुढं चालत राहायचं आहे. स्वामी महाराज तुमचा रस्ता साफ करणार आहेत, म्हणजे तुमच्या वाटेला अजिबात काटे येणार नाहीत. तुमच्या अगोदर स्वामी महाराज त्या संकटाला सामोरे जाणार आहेत. तुमच्या कोणत्याही इच्छा असू द्या, त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही हे पारायण आवर्जून करा आणि याचा अनुभवसुद्धा घ्या. तुम्ही हे पारायण कधीही चालू करू शकता, म्हणजेच गुरुवारी तुम्हाला हे पारायण चालू करायचं आहे. तुम्हाला स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत हे पारायण तुम्ही आवर्जून करा. स्वामी तुम्हाला नक्कीच आशीर्वाद देतील आणि तुमच्या पाठीशी सदैव उभा राहतील. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. धन्यवाद.